नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थी सुमारे अडीच कोटींपर्यंत येऊन पोहोचले असून महिला व बालकल्याण विभागाने निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. आता यासाठी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी असेल तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा लागणार आहे. आजपासून घरोघरी पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका पडताळणी करणार आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे संशोधन केंद्राचं शैक्षणिक आणि प्रशासकीय लेखापरीक्षण करण्यात येणार आहे. या लेखापरीक्षणासाठी आवश्यक माहिती सादर करण्यासाठी पंधरा फेब्रुवारीपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. विद्यापीठाचे उपकुलसचिव डॉक्टर मुंजाजी रासवे यांनी शैक्षणिक आणि प्रशासकीय लेखापरीक्षकाबाबतचे परिपत्रक प्रसिद्ध केलंय. पुणे भूसंपादनाच्या कारणामुळे रखडलेले रस्ते पूर्ण झाल्यानंतर शहरातील वाहतुकीचा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्यामुळे रस्त्याच्या मिसिंग लिंक जोडण्यासाठी जागा मालकांना द्याव्या लागणाऱ्या रकमेच्या पन्नास टक्के रक्कम सरकारने द्यावी, यासाठी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार आहोत, अशी माहिती उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. सुप्रसिद्ध उद्योगपती बाबा कल्याणी यांच्या आई-वडिलांच्या निधनानंतर दाखल करण्यात आलेल्या दोन परस्पर विरोधी मृत्यूपत्रावर आता दिवाणी खटला चालवला जाणार आहे. ही दोन्ही मृत्यूपत्रे चुकीची असल्याचा दावा करत या मृत्यूपत्रांना आव्हान देणाऱ्या सुगंधा हिरेमठ यांना यामुळे दिलासा मिळालाय. दोन हजार बारा मध्ये बाबा कल्याणी आणि नंतर दोन हजार बावीस मध्ये त्यांचे बंधू गौरी शंकर कल्याणी यांनी दाखल केलेली ही मृत्यूपत्रे जबरदस्तीने तयार केली असल्याचा आरोप करत त्यांची बहीण सुगंधा हिरेमठ यांनी दोन्हीही मृत्यूपत्राच्या विरोधात न्यायालयात दावा केलाय. भारतीय ज्ञान साधना आणि भारतीय संस्कृती ही अत्यंत साधेपणाची असून ती धार्मिक संस्थांनी पुढे न्यायला हवी. लोक हे वरवरच्या गोष्टींना भुलतात आणि खरेपणापासून लांब राहतात. आजच्या काळामध्ये सात्विक भाव कमी होत चालला असून समाजातील वाढणारी दरी कमी करण्याचं काम धार्मिक संस्थांनी केलं पाहिजे, असं मत भागवताचार्य शरद शास्त्री जोशी यांनी व्यक्त केलंय. पुण्यात वेगाने पसरत असणाऱ्या गुलेन-बॅरे सिंड्रोम या मेंदूविषयक आजाराने गेल्या काही दिवसांपासून पुण्यात चिंतेचं वातावरण तयार केलंय. पिंपरी चिंचवड शहरात तेरा ठिकाणचे पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा धक्कादायक अहवाल वैद्यकीय विभागाने समोर ठेवलाय. पण दुसरीकडे वैद्यकीय विभागाच्या अहवालाचा चुकीचा असल्याचं सांगत पाणी पुरवठा विभागाने पुन्हा त्याच ठिकाणचे नमुने घेत सर्व ठिकाणचे पाणी पिण्यास योग्य असल्याचा दावा केलाय. आता एकाच भागातले दोन अहवाल वेगवेगळे सांगू लागल्यानं नागरिकांमध्ये पाणी वापरायचं का नाही याबाबत संभ्रम निर्माण झालाय. पुणे महानगरपालिकेतील दुसऱ्या मजल्यावरील आठ विभागाच्या कार्यालयांना तीन दिवसात कार्यालय स्थलांतर करण्याचे आदेश भवन विभागाचे मुख्य अभियंता युवराज देशमुख यांनी दिलेत. महापालिकेतील अद्ययावत आपत्ती व्यवस्थापन कक्षांसाठी ही कार्यालय स्थलांतर केली जाणार आहेत. त्यामुळे या आठ विभागांवर स्थलांतरितांची आपत्ती आली आहे.
शहरातील आपत्ती व्यवस्थापनासाठी महापालिकेला केंद्र सरकारकडून सुमारे दोनशे पन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. महापालिकेचे शंभर स्वच्छता कर्मचारी स्वच्छतेचा अभ्यास करण्यासाठी इंदूर दौऱ्यावर जाणार आहेत. कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांच्या संकल्पनेतून स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा अभियान राबविण्यात येणार आहे. यासाठी मदत व्हावी यासाठी पाच ते सात फेब्रुवारी दरम्यान हा अभ्यास दौरा होणार आहे. पुण्यातील म्हाळुंगे परिसरामध्ये वयोवृद्ध महिलेची रेकी करून एका तरुणीने लुटण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संबंधित घटनेतील आरोपी तरुणीने त्या वयोवृद्ध महिलेची रेकी केली, त्यानंतर घरात घुसली, त्यानंतर मारहाण करत जवळ असलेलं सोनं लुटण्याचा प्रयत्न देखील केला. वयोवृद्ध महिलेच्या गळ्यात असलेलं सोन्याचं गंठण हिसकावून घेतलं आणि त्यांना बाथरूममध्ये कोंडण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. बावधन पोलिसांनी या तरुणीला अटक केली. पूर्व वैमनस्यातून बिबवेवाडी परिसरात पिस्तुलातून गोळीबार करून पसार झालेल्या तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली. या प्रकरणात अटक करण्यात आलेले तिघे सराईत गुन्हेगार असून मित्राच्या खुनाचा बदला घेण्यासाठी त्यांनी गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सनी जाधव, सलमान शेख, हर्षल जाधव अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या बातमीचा पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.